नमस्कार महाराष्ट्र, प्रतीक्षा ताजने झूम ऑन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आणि देशामध्ये Loksabha निवडणुकीची ही घोषणा करण्यात आली आहे आणि देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, तर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि चार जून रोजी लोकसभेचा अंतिम निकाल हा जाहीर होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या तारखेला ह्या लोकसभेचे मतदान होणार आहे हे पाहूयात सविस्तर. तर महाराष्ट्रात पहिल्या टप्प्याचं मतदान हे एकोणीस एप्रिल रोजी होणार आहे आणि पाच मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर पाहूयात कोणते आहेत ते पाच मतदारसंघ. गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, रामटेक, चंद्रपूर या पाच मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे, तर आठ मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. पाहूयात कोणते मतदारसंघ आहेत ते पुढील प्रमाणे: यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, परभणी, हिंगोली आणि नांदेड. तर महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे सात मे रोजी होणार आहे आणि चौदा मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर पाहूयात कोणते आहेत ते चौदा मतदारसंघ. रायगड, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, हातकणंगले, सातारा, सांगली, कोल्हापूर, solapur, लातूर आणि माढा. तर महाराष्ट्रात चौथ्या टप्प्याचं मतदान हे तेरा मे रोजी होणार आहे आणि अकरा मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर पाहूयात कोणते आहेत ते मतदारसंघ. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, pune, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड. तर महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्याचं मतदान हे वीस मे रोजी होणार आहे आणि आठ मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर पाहूयात कोणते आहे ते आठ मतदारसंघ. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहा मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रातील पाच टप्प्यामध्ये हे लोकसभेचं मतदान होणार आहे आणि चार जून रोजी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा जाहीर होणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी ही समोर येत आहे.